आम आदमी पार्टी पनवेल यांच्या वतीने ऑरियन मॉल ते साईबाबा मंदिर ईडी केंद्र सरकारच्या विरोधात शांतीपूर्वक मोर्चा काढण्यात आला. आम आदमी पार्टीचे अध्यक्ष अरविंद के केजरीवाल यांना लवकर यांची सुटका व्हावी म्हणून साईबाबा मंदिरात प्रार्थना करण्यात आली.
आज हम आए हैं ओल्ड पनवेल में साई बाबा मंदिर में अ, हमारा माननीय प्रिय केजरीवाल जी के अ, जल्दी से जल्दी रिहा के अ, अ, भगवान से प्रार्थना करने के लिए आए हैं आज. अ, जो जल्दी से जल्दी हमारा प्रिय क- नेता केजरीवाल जी हमारा साथ आए और हमारा साथ बुद्धि दे और हमें दिशा दिखाए, इसके लिए आज हम आए हैं भगवान के पास, उनसे उनसे जल्दी से जल्दी रिहा मिले उससे प्रार्थना के लिए.
बजरंग बली की जय.
आज दिनांक चोवीस मार्च रोजी आम्ही साईबाबा मंदिर पनवेल येथे आम आदमी पक्षातर्फे केजरीवाल साहेबांना भ्रष्टाचाराच्या विरोधात बीजेपी सरकारने आज त्यांना ईडी मार्फत अटक केलेली आहे. त्यांच्याकडे एकही सबूत नसताना सुद्धा आज या बीजेपी सरकारला थोडी तनाची नाही तर मनाची तरी त्यांनी ठेवावली पाहिजे होती की काही कारण नसताना सुद्धा आज भ्रष्ट भ्रष्टाचार भ्रष्टाचार मुक्त करायला निघलेला असलेला एक आम आदमी पक्ष हा देशाभरात प्रसिद्ध होत चाललेला आहे. हे मोदीला संपत नाही आणि त्याला माहिती आहे की मी स्वतः भ्रष्टाचारी आहे, आज नाही उद्या मला जेल भरो आंदोलन होणार आहे. त्याच्यासाठी आज केजरीवाल साहेबांनी जो धडा घेतला होता, बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारे विचारधारा करणारा आज केजरीवाल आम आदमी पक्ष आहे. यांनी पक्ष ह्या पक्षांनी भ्रष्टाचार जो कोण करेल त्यांना आ- या जेलमध्ये भरो असं आंदोलन हे करलं होतं. त्याच्यानंतर थोड्या दिवसात यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अ, दिवसासाठी यांनी केजरीवाल साहेबांना या न काही भ्रष्टाचार करता सुद्धा या आम आदमी पक्षाच्या अध्यक्षांना नॅशनल पार्टी म्हणून आम आदमी पक्ष हा खंबीरपणे हा अ, आपल्या देशासाठी उभा राहिला होता भ्रष्टाचार अ, मुक्त करण्यासाठी. परंतु आज या पक्षाच्या अध्यक्षांना या बीजेपी सरकारने अरेस्ट केलेला आहे. त्यांना बुद्धिसुद्धी देव आणि आपल्या आम आदमी पक्षाच्या अध्यक्षांना सुखरूप सो- सोडो हीच सरकारी मी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
जय बजरंग बली.